देतात. मला एक मुलगी म्हणून ते सगळेजण प्रेम देतात, अं, मम्मींचा आदर करतात, पप्पांचा आदर करतात, हे बघून खूप छान वाटतं.
सांगणं म्हणजे शब्दात सांगणं सुद्धा अ, अमूल्य आहे. तर अ, अशा पद्धतीचं आमच्या अ, ताईंचं कार्य आहे. आणि डाळ भट्टीचं जेवण इतकं सुंदर केलेलं आहे ताईंनी, खूप छान नियोजन झालेलं आहे, खूप महिला आनंदाने जेवण करत आहेत.
महिलांना तेवढंच बाहेर निघायला चान्स मॅडम मुळे मिळतो.
अ, माझी सूनबाई आणि अ, पुतण्या हे जगताप घराण्याची शान आहेत.
शिर्डीतील छत्रपती मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी गणेशोत्सव निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गेल्या एकतीस वर्षांपासून माजी उपनगराध्यक्ष विजयराव जगताप तसेच त्यांना खंबीरपणे साथ देणाऱ्या माजी नगराध्यक्षा व साईबाबा संस्थानच्या माजी विश्वस्त अनिताताई जगताप यांच्या माध्यमातून हे मंडळ महिलांसाठी वर्षभर विविध कार्यक्रम आयोजित करत असते. छत्रपती मंडळाच्या वतीने गणेशोत्सव निमित्त सुंदर गणेश मूर्तींची स्थापना करण्यात आली असून विविध मान्यवरांच्या हस्ते गणरायाची आरती होत असते. काल भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी शेकडो महिला, शिर्डीतील ग्रामस्थ व युवा नेते मंडळींनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विजयराव जगताप आणि अनिताताई जगताप यांच्या सामाजिक तसेच धार्मिक कार्याचं कौतुक करत छत्रपती मित्रमंडळाचा कोणताही कार्यक्रम म्हणजे एक मोठा आनंद सोहळा असल्याची भावना व्यक्त करत आम्ही सर्वजण एक कुटुंब आहोत आणि अनिताताईंसारख्या महिला प्रतिनिधी आम्हाला लाभल्या याचा अभिमान असल्याची पावती उपस्थित महिलांनी यावेळी देत अनिताताई नेहमी आमच्या प्रत्येक अडचणीत खंबीरपणे सोबत उभ्या असतात. शिर्डीतील प्रत्येक वॉर्डात अशा अनिताताई निर्माण व्हाव्यात, जेणेकरून महिलांना आपल्या सुखदुःखांना मांडण्यासाठी हक्काची जागा मिळेल, अशा प्रतिक्रिया उपस्थित महिलांनी यावेळी दिल्या आहेत.
आज अ, माननीय विजूभाऊ जगताप यांच्या छत्रपती मित्र मंडळाच्या एकतीसावं वर्षाचे जे गणेशोत्सव मंडळाचे एकतीसावं वर्ष आहे, त्यानिमित्ताने आज या ठिकाणी भंडाऱ्याचे आयोजन केलेले आहे आणि अति मोठ्या प्रमाणामध्ये इथे महिलांची एक लक्षणीय उपस्थिती इथे जाणवत आहे. गेल्या एक तासापासून आम्ही इथे आहोत आणि एक तासापासून इथे पाय ठेवायला जागा नाही, इतकी गर्दी आज विजूभाऊंच्या या गणपती मंडळाच्या भंडाऱ्यासाठी आहे. हे एक प्रकारे त्यांनी इतक्या वर्षापासून जे लोकांमध्ये ते आहेत आणि जे लोकांची सेवा त्यांच्या हातून झाली आहे, हे त्याचं एक प्रमाणपत्रच लोकांकडून त्यांना असतं की आज गावात सात ते आठ ठिकाणी भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे, पण इथे विजूभाऊ गेल्या एक दीड तासापासून मी स्वतः पाहतोय की पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. तर आज विजूभाऊंचं जे गणेश उत्सव मंडळ आणि गणपतीचं जे कार्य हे एकतीस वर्षापासून जे चा- चालू आहे आणि त्यांच्यासोबत सौ अनिताताई, माजी नगराध्यक्ष सौ अनिताताई जगताप या त्यांच्या खांद्याला खांदा लावून या सामाजिक कार्यामध्ये उभ्या असतात आणि त्याचंच हे प्रमाण आहे की इथे इतक्या मोठ्या प्रमाणावरती महिलांची उपस्थिती आहे. त्यांच्या कार्याला आमच्याकडून, आमच्या परिवाराकडून आणि आमच्या पक्षाकडून खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो.
छत्रपती मित्र मंडळाची गणेशाची स्थापना हे एकतीसावे वर्ष आहे आणि विजू भाऊंनी विजू भाऊ हे अ, सुरुवातीचे अध्यक्ष होते मंडळाचे, त्यांनी स्थापन केलेलं मंडळ आज तगायत विविध सामाजिक उपक्रम करून आ, नगर या मंडळाचे अ, विजूभाऊ सुरुवातीला नगरसेवक म्हणून निवडून आले, त्याच्यानंतर उपनगराध्यक्ष झाले, अनिताताई जगताप अ, नंतर नगराध्यक्ष झाले. विविध उपक्रम आणि एकतीस दरवर्षी अ, गणपतीच्या अ, कार्यक्रमामध्ये विविध कार्यक्रम इथे आयोजित केले जातात. म्हणजे हा एकतीस वर्षापासून सामाजिक कार्याचा ध्यास घेतलेले मंडळ आहे. अशा पद्धतीने मंडळाची वाटचाल चालू आहे.
आज साईबाबांच्या पवित्र भूमीमध्ये गणपती बाप्पाचं स्वागत हे छत्रपती मित्र मंडळ गेल्या एकतीस वर्षापासून करत आहे. आनंद ह्या कुटुंबाला, माझ्या परिवाराला, माझ्या छत्रपती मंडळाचे जे सहकारी आहेत, आम्ही हा एकतीस वर्षापासून हा कार्यक्रम राबवत आहोत. पण मला एका गोष्टीचा आनंद वाटतो, माझ्या माता भगिनी, माझे बंधू, मी कुणालाही फोन करत नाही, फक्त माझ्या एका पत्रिकेवर या माझ्या माता भगिनी येत असतात. मला त्यात खूप आनंद वाटतो. वर्षभरामध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम असेल, नवरात्र उत्सव असेल, दीपावलीचा सण असेल, गणपती बाप्पाचा सण असेल, म्हणजे असे वर्षभरामध्ये माझे पाच सहा कार्यक्रम मी घेत असते. आणि माझ्या माता भगिनींना असं कुठे यात्रा, कुठे देवाला जायचं असलं त्यांना ट्रिपमध्ये घेऊन पण जात असते. म्हणजे हे कार हे काम करत असताना, हे कार्य करत असताना माझ्या स्वतःच्या मनाला खूप आनंद वाटतो. कारण माझ्या माता भगिनी तुम्ही बघताय, आत्ताच भंडाराचा कार्यक्रम चालू आहे, असंख्य संख्येने आलेले आहेत, त्यातच खूप मोठा आनंद आहे. आणि या बाबांच्या पवित्र भूमीमध्ये आज गेल्या वीस एकवीस वर्षापासून या राजकारणामध्ये काम करत आहे. पण या एकवीस वर्षापासून राजकारण फक्त वीस टक्के केलं, ऐंशी टक्के समाजकार्य केलं. या समाजकार्य करत असताना माझ्या माता भगिनींचा मला खूप मोठा प्रतिसाद आहे. जे काही आहे, जे काही पुरस्कार मिळतात, हा माझा नसून माझ्या माता भगिनींचा आहे, माझ्या शिर्डीकरांचा आहे आणि माझ्या बाबांचा आशीर्वाद आहे. माझ्या गणपती बाप्पाने आतापर्यंत जे जे कार्यक्रम घेतले ते ते माझे यशस्वी झाले आणि माझ्या माता भगिनी मला कधीच विसरत नाही, त्यांच्यामुळेच माझ्या कार्यक्रमाची शोभा वाढते. आज जर मी त्यांना एवढ्या मोठ्या संख्येने बघते, मी तुम्हाला तेच सांगितलं, मी कुणालाही एकीला फोन केलेला नाही, फक्त माझ्या आमंत्रण पत्रिकेवर त्या माझ्या माता भगिनी माझ्या कार्यक्रमाला येत असतात, त्यातच मला खूप मोठा आनंद आहे. आणि फक्त आजपर्यंत नाही तर जोपर्यंत श्वास चालू राहील तोपर्यंत मी हे कार्यक्रम घेत राहील आणि माझ्या माता भगिनींना मान सन्मानानेच बोलवत राहील, यात तीळ मात्र शंका नाही.
नमस्कार. गणेश जयंतीच्या गणेश उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझ्या सासूबाई अनिताताई जगताप आणि सासरे विजयराव जगताप हे गणेश उत्सव एकोणतीस वर्षापासून साजरा करतात. एकोणतीस वर्षापासून ते सर्वांना एकत्र आणण्यासाठी वेगवेगळे वर्षभर उत्सव घेत असतात, जसं काही हळदी कुंकवाचा, अ, दहीहंडीचा असे उत्सव घेतात. त्यामुळे सगळेजण महिला भगिनी, माझ्या सासवा, माझ्या म- मैत्रिणी सगळ्या सगळ्या जणी येत असतात. मला खूप छान वाटतं. मी तीन वर्षापासून लग्न झाल्यापासून बघते हे कार्यक्रम. असेच ह्या पुढे कार्यक्रम अ, राबवत म, अनिताताई आणि अ, पप्पा हे राबवत राहावे अशी माझी सदिच्छा. जे विविध कार्यक्रमांना येत असतात ते एक कुटुंब म्हणूनच आम्हाला सर्वांना प्रेम देतात. मला एक मुलगी म्हणून ते सगळेजण प्रेम देतात. अ, मम्मींचा आदर करतात, पप्पांचा आदर करतात, हे बघून खूप छान वाटतं. यापुढील काळातही अ, हे असंच प्रेम, मम्मी पप्पांना प्रेम देत राहो ही बाबांच्या चरणी प्रार्थना.
अं, मॅडमचं तसं पण साईबाबाच्या याच्यात खूप श्रद्धा आहे. स- गणपती बाप्पांचं पण करतात, भरपूर करतात आणि प्रत्येक वेळेला सर्व महिला भगिनींना बोलवतात आणि खूप सुंदर कार्यक्रम असतो त्यांचा. आणि आता त्यांना जीवन गौरव पुरस्कार भेटलाय, त्याबद्दल मॅडमचं खूप खूप अभिनंदन. सगळ्या महिलांच्या वतीने मी त्यांचा अभिनंदन. कुंकूचा कार्यक्रम असतो, गणपती बाप्पाचा असतो, म- नवरात्रीत असतं, म- लक्ष्मीचा कार्यक्रम. आनंद वाटतो खूप. त्यां कार्यक्रमाला यायला खूप खूप उत्साह असतो. सगळ्या महिला भगिनींना येतात, भरपूर छान आनंद घेतात, त्याबद्दल मॅडमचे आभार. महिलांना तेवढंच बाहेर निघायला चान्स मॅडम मुळे मिळतो.
छत्रपती मित्र मंडळाच्या तर्फे हा कार्यक्रम खूप सुंदर ला- राबवला जातो. अनिताताई जगताप हे तीस एकतीस वर्षापासून खूप सुंदर कार्यक्रम घेतात आणि या कार्यक्रमाला सगळ्या महिला उपस्थित असतात आणि हा कार्यक्रम स- आम्हाला खूप आवडतो. हा कार्यक्रम आमच्यासाठी खूप आनंद सोहळा असतो. हळदी कुंकवाचा कार्यक्रम असो किंवा मग हा गणपतीचा कार्यक्रम असो, हा कार्यक्रम अनिताताई खूप छान आणि खूप छान पद्धतीने घेत असतात. सगळ्या कार्यक्रमात विविध प्रकारच्या महिला, विविध समाजाच्या महिला येत असतात आणि हा कार्यक्रम खूप छान होतो. सबका मालिक एक आणि हा संदेश या सगळा दिला जातो. म्हणून आम्ही सगळ्या महिलांच्या वतीने अनिताताईचं खूप खूप अभिनंदन करतो.
मला माझ्या अ, सुनबाईचा आणि पुतण्याचा खूप अभिमान वाटतो का अ, त्यांनी हे खूप छान छान कार्यक्रम राबवले आहेत आणि अ, माझी सुनबाई आणि अ, पुतण्या हे जगताप घराण्याची शान आहेत.
नमस्कार, मी संगीता संजय जगताप.
छत्रपती मित्र मंडळाच्या वतीने आज हा गणपती उत्सवाचा कार्यक्रम होत आहे. हा कार्यक्रम माझा पुतण्या विजूभाऊ जगताप आणि सुनबाई अनिता जगताप हे राबवत आहेत. गेल्या एकतीस वर्षांपासून हे हा कार्यक्रम राबवत आहे. त्या या कार्यक्रमामध्ये सगळ्या महिला व पुरुष मंडळी पण मोठ्या संख्येने उपस्थित राहतात आणि गणपती उत्सवच नाही तर इथे तीळ संक्रांतीचा सण असेल किंवा बायकांचा कोणताही सण असेल ते हे राबवत असतात आणि इथे मोठ्या संख्येने महिला जमा होतात आणि यांच्या हे जे कार्यक्रम राबवतात यांच्याकडे बघून खरंच खूप कौतुक वाटतं, कारण जगतापांचा वारसा यांनी पुढे चालवला आहे.
कारण ताई दरवर्षी हा कार्यक्रम अगदी उत्साहाने करत असतात आणि त्याच्यामध्ये आम्ही सहभागी होत असतो. त्यामध्ये आम्हाला खूप आनंद वाटतो की ताईंनी हा कार्यक्रम खूप छान प्रकारे पार पाडतात. ह्या मंडळाच्या वतीने म्हणजे आम्हाला ट्रिपला जायच्या मद हे पण ट्रिपला जाण्यासाठी मदत करतात, म्हणजे येतात पण आमच्या बरोबर त्या सहखुशीने आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, याचा गणपती उत्सवचा, नवरात्र उत्सव आम्ही करतो तिथं पण आम्हाला खूप चांगल्या ह्याच्याने साथ देतात त्या. तर असं म्हणजे ह्याच्यामध्ये पण असं काय सुख दुःख आमचे जे काय असतील समस्या आम्ही त्या त्यांच्या पुढं घेऊन येतो, त्यावेळेस त्या आमच्या सगळ्या समस्या सोडवतात त्या. ह्या कार्यक्रमात त्यांचं सहकुटुंब सहपरिवार आमच्या बरोबर असतं, त्यामुळे आम्हाला त्यांचाही खूप आनंद वाटतो.
ताई ह्या ह्या आपल्या सगळ्या म्हणजे सर्व गल्लीमध्ये, संतनगरमध्ये आपल्या मैत्रिणीसारखे वागतात आमच्या संघ आणि खूप ट्रिप वगैरे काही काढले तरी आमच्या आमच्यामध्ये सहभागी होतात आणि खूप एकदम साध्यापणाने, एकदम साध्या सरळपणाने आमच्या संघ वागतात ते. याच्यामुळे आम्हाला खूप म्हणजे खूप आनंद वाटतंय. ताईंचा खूप कौतुक करूशी वाटते आणि या सग- सगळे कार्यक्रमही उपस्थित राहतात.
आज छत्रपती मंडळ हे जे ताईंनी म्हणजे उभं केलेलं आहे आणि ते आज दहा दिवसाचं जे गणपतीचं नियोजन आहे तर आज त्यांनी भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर सर्वच शिर्डीतल्या सर्वच महिला आलेल्या आहे आणि सांगायचं एक म्हटलं तर त्यांचा स्वभाव आणि त्यांचं जे कार्य आहे तर ते खूप आम्हाला आवडतं. त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी होतो आणि आम्हाला त्यांनी जे जे मार्गदर्शन केलं ते आमच्या आतापर्यंत हिताचंच आहे आणि त्यांनी खूप काही असं समाजकार्य केलेलं आहे. तर आम्हाला त्यांचं आतापर्यंत जे नियोजन आहे ते खूप आवडतं. हळदी कुंकाचा कार्यक्रम असो, गणपतीचा असो, नवरात्रामध्ये असो, त्यांनी खूप सुंदर असं मार्गदर्शन करून आज समाजकार्य करतायत आणि त्यांच्यामुळं असं खूप काही प्रत्येक महिलेला आज म्हणजे आनंद होतो आणि त्यांनी जिथं जिथं बोलवलं महिला आनंदाने त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि त्यांचं खूपच मोलाचं म्हणजे कार्य खूप सांगणं म्हणजे शब्दात सांगणं सुद्धा अमूल्य आहे. तर अशा पद्धतीचं आमच्या ताईंचं कार्य आहे. काही कामं असतील तर आम्ही फोन केला किंवा कुठेही अ, आमच्या ताई म्हणजे आमच्या कार्याला हजर राहतात. आमचे कार्य म्हणजे कोणतंही काम सोडवतात. त्यामुळे महिला आनंदाने, उत्सुकतेने त्यांच्या कार्यक्रमामध्ये हजेरी रा- लावतात. आणि मग आज बघत आहेत, आज भंडाऱ्यामध्ये आज खूप शिर्डीतले एक ना एक महिला आहे. आता मी आल्यापासून बघते, ज्या ज्या माझ्या ओळखीच्या महिला आहेत तर त्या ताईंचंच गुणगान गात आहेत आणि खूप महिला अशा उत्सुकतेने, आनंदाने आलेल्या आहेत. आणि डाळ भट्टीचं जेवण इतकं सुंदर केलेलं आहे ताईंनी, खूप छान नियोजन झालेलं आहे. खूप महिला आनंदाने जेवण करत आहेत. आमच्या सगळ्या शिर्डीमध्ये, प्रत्येक वार्डात नव्हे तर प्रत्येक शिर्डीमध्ये ताईसारखं व्यक्तिमत्व निर्माण हो आणि त्यांच्याच हातून कार्य घडो ही साईबाबांच्या चरणी प्रार्थना करते.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट एम आय आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम- आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.